Good morning guys, welcome back to my channel. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याचा सण आहे तर म्हणलं चला मराठी नवीन वर्ष चालू पण होणार आहे त्यासोबत, तर तुम्हाला शुभेच्छा द्याव्यात आणि आजचा व्लॉग सुरू करावा असं म्हटलं होतं. आणि आज खरेदी असल्यामुळे आणि पाहुण्यांना बोलवणार आहे त्यामुळे लवकर आवरायचं आहे आम्हाला आणि तयार व्हायचं आहे बाकीचे पाहुणे येईपर्यंत. तर म्हटलं तुम्हाला अगोदर शुभेच्छा द्यावा आणि हा व्लॉग कंटिन्यू करावा. आणि सकाळी आम्ही पहाटेच उठलो कारण की सण म्हटलं की आपण लवकर उठायचं आणि दीदींचा पहिला सण आहे आणि आज आम्हाला मोठी गोष्ट खरेदी करायची, त्यामुळे आम्ही लवकर उठलो होतो, तयारी करून आम्हाला जायचं आहे. आणि पुढे तुम्हाला कळेलच की व्लॉगमध्ये काय आहे आणि तुम्ही व्हिडिओ नक्कीच म्हणजे व्लॉग आपला कंटिन्यू करा. आणि सकाळी आम्ही पहाटे उठलो होतो, पप्पांनी सगळ्या गाड्या म्हणजे स्वच्छ धुवून आणि सगळं म्हणजे ज्या आपलं परिसर आहे तो पण स्वच्छ धुवून काढला आणि रांगोळी काढली बघा त्यांनी. आणि आज काय काय होणार आहे ते तुम्ही नक्कीच पुढे बघतालच व्लॉगमध्ये, त्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्लॉग कंटिन्यू करा. चला तोपर्यंत मी रांगोळी काढून घेते. म्हणजे आपल्या मराठी संस्कृतीमध्ये ना जे काही बारा महिन्यांमध्ये किंवा वर्षामध्ये जे काही सण येतात ते आपण खूप छान प्रकारे पार पाडतो बघा. आणि सोबत रांगोळी, घराची सजावट किंवा स्वच्छता असो या सणाच्या निमित्तानेच होते बघा. आणि डेलीची रांगोळी आपण काढतोच, पण सणाच्या निमित्ताने आपण घर अजून डेकोरेट करतो, त्याने घर आणि मन सुद्धा छान आणि प्रसन्न राहतं बघा, स्वच्छ राहतं. आणि सण असला की वेगळीच उत्सुकता असते आपल्या अंगामध्ये बघा, आपण एनर्जेटिकली सगळी कामं करतो. आणि आज आम्हाला गुढीपाडवा होता, तर दिदींचा पहिलाच गुढीपाडवा होता आणि आज आम्हाला बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. म्हणजे नवीन गोष्ट खरेदी करायची होती, सोबत दिदींचा पहिला गुढीपाडवा म्हणजे नवीन म्हणजे नवीन नवरीच असते. आणि लग्न झाल्यानंतर ना जे पहिले काही सण असतात बारा महिन्यांमध्ये त्या पहिल्या सणाला ना नवरदेवाकडून कोरडा शिदा येतो आणि आपण मग त्याच्या पोळ्या किंवा काहीतरी गोड पदार्थ नवरीसोबत द्यायचा असतो. ती सुद्धा गोष्ट आम्हाला आज करायची होती. सोबत गाडी खरेदी आणि गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन, स्वयंपाक वगैरे. तर आम्ही सकाळी पहाटेच उठलो होतो कारण की आदल्या दिवशी बरीचशी तयारी केली होती आणि आमच्यासाठी म्हणजे ना ते कार घेणार होते ते त्यांनी सांगितलं होतं आम्हाला गुरुवारीच, पण ते surprise होतं कोणती घेणार ते. आणि आम्हाला सुद्धा खूप एक्साइटमेंट लागून राहिली होती की काय घेणार का कोणती घेणार आहे ते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी पहाटे उठलो होतो, स्वयंपाकाला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. दीदींना सुद्धा म्हणजे भूती द्यायची होती, शिदोरी द्यायची होती नवरदेवाच्या तिकडे, म्हणजे नवरीची पहिल्या सणाची शिदोरी द्यावी लागते नवरदेवाच्या तिकडे, ती द्यायची होती. त्यासाठी आम्ही पहाटे उठलो होतो स्वयंपाकासाठी आणि चार वाजता उठलो होतो. पप्पांनी छानपैकी बाहेरचा परिसर वगैरे स्वच्छ केला होता आणि मग पुरणपोळीचा स्वयंपाक आमचा बराचसा झाला होता. मग आम्ही नंतर रांगोळी वगैरे काढायला घेतली होती आणि म्हटलं चला आता वेगळी काहीतरी रांगोळी काढावं, जास्त वेळ नव्हता आमच्याकडे कारण की बऱ्याचशा गोष्टी आवरून आम्हाला बाहेरसुद्धा जायचं होतं, खरेदी करायची होती आणि बाकीच्या रिलेटिव्सला सुद्धा इन्व्हिटेशन दिलं होतं त्यासाठीचं.
आणि मग रांगोळी वगैरे काढायला घेतली होती आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बऱ्यापैकी झाला होता. आमचा स्वयंपाक म्हणजे दहापर्यंत आमचा स्वयंपाक कंप्लीट झाला होता बघा. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे मावस भाऊ म्हणजे दिदींचे मिस्टर ते येणार होते, आमच्या घराचे जावई बापू ते सुद्धा येणार होते काही वेळामध्ये. मग आम्ही सोबत जेवण करून निघणार होतो खरेदीसाठी. आणि सण म्हटलं की बऱ्याच गोष्टी येतात बघा की म्हणजे आवरावर वगैरे, आणि हे करून आपल्याला सेलिब्रेटसुद्धा करायचं असतं. आणि मग रांगोळी काढली की मग आम्ही छानपैकी गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन केलं होतं. पप्पांनी आणि त्यांनी काल मिळून सगळी खरेदी केली होती, म्हणजे जी कारच्या पूजेसाठी लागती किंवा आपल्या गुढीपाडव्यासाठी काय घाटी किंवा फुलं वगैरे हार ते सगळं आणून ठेवलं होतं. त्यामुळे कामसुद्धा खूप सहज आणि सोपं झालं करणं. बघा ना, अशा काही गोष्टी असतात ना, त्याची तयारी जर आपण अगोदर केली तर त्या दिवशी आपली जास्त काही पळापळी होत नाही आणि कामसुद्धा एकदम सहज सोपी होऊन जातात. आणि सगळ्यांनी सगळीकडून मिळून केलं की पटकन सुद्धा होतं बघा. खरं तर कोणताही महाराष्ट्रीयन सण असो त्या सणाला ना पुरणपोळीशिवाय शोभाच नसते बघा. पण काही लोक बघा गुढीपाडव्याला श्रीखंडपुरी करतात, तसा आमचा पण बेत होता श्रीखंडपुरीचा. पण दिदींचा पहिलाच पाडवा होता आणि दिदींना शिदोरी द्यायची होती तिकडे, त्यामुळे आम्ही मग पुरणपोळीचाच प्लॅन केला होता. आणि आमच्या घरामध्ये सुद्धा ना सगळ्यांना पुरणपोळी खाण्यासाठी खूप आवडते. आणि चला या सणाच्या निमित्तानेच आपण पुरणपोळ्या वगैरे करतो बघा. आणि मग तसा स्वयंपाक बराचसा झाला होता, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या. तर म्हटलं की पहिल्यांदा म्हणजे गुढी वगैरे उभारू आणि मग गाड्यांची वगैरे पूजा करू. दिदींनी तोपर्यंत तुळशीसमोर रांगोळी काढली होती, गुढीसमोर रांगोळी आणि हार वगैरे लावून घेतले होते गाड्यांना. आणि मग आम्ही आईनी, मी, दिदींनी, पप्पांनी सगळ्यांनी मिळून गाड्यांची वगैरे पूजा केली आणि सोबत गुढीसुद्धा उभारली लगेचच. आणि मग गुढीला हळदी कुंकू लावलं आणि नैवेद्य दाखवून पूजा वगैरे करून घेतली. आणि छान वाटतं की म्हणजे अशा सणाच्या निमित्तानेच आपण रांगोळी वगैरे काढतो आणि वेळात वेळ काढून बघा आपलं घर सजवलं जातं, रांगोळी काढली जाते आवर्जून. रोजची घाई तर आपल्या मागे म्हणजे तसं तर असतेच. आणि मग हे आवरून सुद्धा आम्हाला पुढे म्हणजे आवरून जायचं होतं पुढे आम्हाला. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला आणि मग तोपर्यंत दादा आलाच होता म्हणजे मावस भाऊ. आणि मग सगळ्यांनी मिळून छानपैकी जेवण वगैरे केलं, बराच वेळ त्याच्यामध्ये गेला आणि मग आवरून आम्हाला जायचं होतं. ॲक्च्युली म्हणजे ते कार घेणं म्हणजे आमच्यासाठी surprise होते. त्याच्या मागची हिस्ट्री बघा मी तुम्हाला सांगतेच. आम्हाला ॲक्च्युली गुरुवारी सांगितलं त्यांनी की आपण कार घेतोय वगैरे, पण कोणती घेतोय हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं. ते पण पार्सलमध्ये त्यांनी साईबाबांची मूर्ती मागवली होती पॅकिंग करून आणि ती आईंच्या हातामध्ये दिली होती. तर आईने ओपन वगैरे केली आणि आम्हाला वाटलं की म्हणजे की आईंना माहिती असेल, म्हणजे आईंना आई साईबाबांची भक्ती करतात त्यामुळे त्यांना मूर्ती आवडती म्हणून दिली असेल असं. आणि देव्हाऱ्यामध्ये पण साईबाबांची मूर्ती आहे, त्याची आम्ही रोज पूजा करतो, तर त्यासाठी आणली असेल पूजा म्हणून. मग ते आम्हाला सांगतात की म्हणजे मग म्हटले की मूर्ती कुठे ठेवायची, तर मग म्हटलं हा आम्ही पण तेच म्हणतोय की प्रश्न पडलाय. तर मग ते म्हटले की आपण पाडव्याला नवीन कार वगैरे घेतोय. मग आम्हाला तर म्हणजे शॉकच बसला, एवढी सरप्राईजिंग गोष्ट आणि एवढी मोष्ट म्हणजे एवढी मोठी गोष्ट करणारे आणि आम्हाला आज सांगताय तुम्ही. आणि मग म्हणजे आनंद तर सगळ्यांनाच झाला होता.
आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही मस्तपैकी आवरलं सगळ्यांनी, पुरणपोळीचं जेवण केलं आणि सगळ्यांनी आवरून मग आम्ही नंतर शोरूमला गेलो होतो. तिथे जाईपर्यंत आम्हाला काहीच कल्पना नव्हती की म्हणजे कोणती कार वगैरे घेणार. ते फक्त आम्हाला म्हणायचे हे घेणार आहे, ते घेणार आहे, तुम्ही इमॅजिन करा, तुम्हाला काय वाटते असं. आणि मग आम्ही तिथे पोहोचलो होतो. बाकीच्या रिलेटिव्सला सुद्धा इन्व्हिटेशन दिलं होतं, ते सुद्धा म्हणजे येणारच होते काही वेळामध्ये, कारण की प्रत्येकाच्या घरी सण आणि सेलिब्रेशन होतं, त्यामुळे आम्ही दुपारच्या वेळी सगळ्यांना बोलवलं होतं. आणि शोरूम म्हणजे बारामतीच्या शोरूमलाच आम्ही कार घेणार होतो आणि माझ्या घरापासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरतीच शोरूम होतं. आणि मग आम्ही तिथे गेलो होतो. तोपर्यंत बाकीचे रिलेटिव्स यायला सुद्धा सुरुवात झालीच होती, पण त्यांच्या अगोदर आपण जाणं योग्य ठरतं म्हणून आम्ही तिथे पहिल्यांदा पोहोचलो.
तू शोरूमची माणसं फक्त सांगू नका मग. त्यांची गाडी घेऊन आला.
कोण आले? आता जस्ट आम्ही इथे पोहोचलो शोरूमला आणि त्यांनी अजून पण आम्हाला सांगितलेलं नाही की कार कोणती घेणार आहे ते. म्हणजे आम्हाला surprise देणार आहे आम्हाला दिदींना आणि मला. आणि सकाळी सगळं आवरलं होतं स्वयंपाक वगैरे. आणि दिदींचा पहिला सण असल्यामुळे ना म्हणजे मावस भाऊ मगाशीच आला होता, जेवण वगैरे केलं आम्ही आणि आता इथे आलेलो आहे शोरूमला. आता काही वेळानंतर म्हणजे तुम्हाला समजेलच कोणती कार घेतली, कारण की मला पण अजून काही माहीत नाही आहे. आणि तुम्ही नक्कीच हा ब्लॉग कंटिन्यू करा, तोपर्यंत बाकीचे रिलेटिव्स पण येत आहेत, त्यामुळे आम्ही ए सी रूमला थांबलोय तोपर्यंत. आणि मग सगळे आल्यानंतर आपण सेलिब्रेशन करूच.
इथं बघा, पलीकडे बघ.
पलीकडे बघ, खाली पडशील.
काय आता दाखवलं काय, नंतर मी दाखवलं काय, त्याला काय नाही रे.
<laughs> कुणालाच नाही.
काय नाही,
सांग,
ही नंबर प्लेट.
आईंचे डोळे भरून आले ना.
सरप्राईज
हम्म. आई, मी त्या दिवशी जेवताना पाहिलं सुद्धा म्हणले होते हा किया सेल्टॉस, मला म्हणतात हे.
पाया पडून आली.
आई किती खुश, आज त्यांचं शूट मिस झालंय. आई किती खुश.
खूप खुश, खूप.
गाडी यांची विचारून यावं लागेल.
<laughs> हो, इथं बरं वाटतंय एसी मध्ये. मग काय, इकडे बघा, इकडे इकडे. बाय बाय, हाय कर.
खाणार.
काकी, काकी, का करते काकी? चला आपण टपी बघू, टपी बघू. चला आपण टपी बघू, टपी टपी बघू आपण. चला चला चला, टपी बघू आपण. टपी टपी. पप्पा कुठे गेले? पप्पा, पप्पा, या या या.
करतोय.
कुठे पप्पा? ते बघ पप्पा, ते बघ, ते बघ, ते बघ. हा, कुठे आहे साई मामा? कुठे आहे साई मामा?
बॅटरी लावून ती बघणार बघा.
मग काय गडबड केली घरी? नाही तर वेळ लागतोय ना अजून बी.
सगळे यायची म्हणून वाट बघत असतील.
नाही नाही, त्यांचं चाललं. ताजी कुठे आहे ताजी?
लय भारी बोलतो का नाही आजी
हा बोले, नाचतो बिचतो मस्त ताजी.
दाखव.
काकीला दात दाखव की आपल्या काकीला. काकीला दाखवा दात. काकीला, काकीला बाय बाय करा. बाय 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 काकी. टपी टपी कुठे कुठे?
कृष्णा कृष्णा.
कृष्णा, कृष्णा, ती कसं काय एवढी शांत झाली आहे? हो, आमचं काम कुठं चाललंय? आम्हाला असली फॅन द्यायची आज्यांना. तुम्हाला कशाला गरज आहे?
सांगितलं ना, आणलं असताना मग सांगायचं ना.
हा? तुम्हाला कशाला गरज आहे? हो, आमचं काम कसलं चाललंय?
चालतो.
काठपदर लय गरम होतं.
कसं करते.
पण बरं आहे भाड्याच्या
मग काही वेळातच बाकीचे पाहुणे आलेच होते, म्हणजे बहीण आणि दाजी वगैरे आलेच होते. आणि तसं जर surprise म्हटलं तर सगळ्यांसाठी surprise होतं, रिलेटिव्हसाठी सुद्धा, कारण की कोणाला सांगितलं नव्हतं की कोणती कार वगैरे घेणार आहे ते. ते डिरेक्टली सगळ्यांना पाडव्याच्या दिवशीच समजलं बघा. आणि हा आहे ना आपला म्हणजे मराठी संस्कृतीतला पहिला सण असल्यामुळे ना म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानलं जातं. आणि आवर्जून या दिवशी भरपूर लोक खरेदी करतात बघा. आणि त्यामुळे ना शोरूमला सुद्धा भरपूर गर्दी होती. म्हणजे बऱ्याच अशा म्हणजे शोरूम असो किंवा बऱ्याच अशा गोष्टी असो, या म्हणजे या सणाला खूप महत्त्व असतं. आणि या सणा दिवशी म्हणजे भरपूर लोक म्हणजे मोठ्या मोठ्या खरेदी वगैरे करतात. आणि मग हा मुहूर्त आजचा चांगला होता म्हणून दोघांनी मिळून आजच कार घेण्याचं ठरवलं होतं. आणि मग ते आम्हाला म्हणजे सांगितलंच होतं. आणि मग तिथे गेल्यानंतर मग मागच्या साईडला मला शोरूमच्या नेलं होतं, जेणेकरून म्हणजे मग पुढे गाडी घेतली नंतर आणि मग पूजेला वगैरे सुरुवात केली होती. आणि मग मागच्या साईडला आम्ही कार बघायला आम्हाला नेलं होतं पहिल्यांदा. तर तिथे बघितल्यानंतर मग काही वेळातच गाडी पुढे आणली आणि मग सगळ्यांनी त्यांची पूजा केली होती. तोपर्यंत बाकीचे रिलेटिव्स आलेच होते. आणि खूप छान गाडी घेतली आम्हाला, म्हणजे पहिल्यांदा बघितल्या बघितल्या खूप छान वाटलं. आणि आम्ही नेहमी विचारायचो कशी घेणार आहे काय, कारण की एखादी नवीन गोष्ट मोठी घरामध्ये येणार असेल तर आपल्याला उत्सुकता लागतेच ती कशी आहे, म्हणजे दिसायला वगैरे कशी आहे. तर त्यांनी एकदम ऑपोजिट सांगितलं होतं आणि त्याच्या ऑपोजिट एकदम म्हणजे कार निघली आणि खूप छान घेतली होती. म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आवडीचा ब्लॅक कलर तो म्हणजे आम्हाला सगळ्यांना आवडतो, तोच घेतला होता. आणि विशेष म्हणजे ते रोज बघतच होते की कोणती घ्यायची वगैरे, पण नेहमी बघतात त्यामुळे एवढं काही आम्हाला वाटलं नाही. आणि मग हार वगैरे सगळं गाडीला पहिल्यांदा घातलं आणि मग सगळ्यांनी पहिल्यांदा पूजा घे करून घेतली गाडीची. आणि ती आपल्यासाठी म्हणजे लक्ष्मीच असते बघा.
तिची तब्येत बरी नाही. त्या त्या पाचशे पन्नास ह्याच्यावर लावा म्हणते, ते लाल कागदावर लावा म्हणतात हळदी कुंकू. काढू ना काढू ना, आता नीट व्हायला लागलं जरा जरा.
पप्पांना नाही आवडत असं मोबाईल धरलेलं बिरलेलं आवडत नाही ना म्हणतात ते राहतो धरलं ते कुठं बघून. तसं तर आज दिवसभराचा मुहूर्त होता आणि त्यामुळे दिवसभर खूप गर्दी होते खरेदीच्या ठिकाणी. आणि मग आऊन तर भरपूरच होतो. आणि मग लगेचच आमच्या सगळ्यांची पूजा करून झाली की लगेच पप्पांनी आणि त्यांनी सुद्धा पूजा करून घेतली, बाकीच्यांनी रिलेटिव्हनी सुद्धा सगळ्यांनी मिळून पूजा केली गाडीची.
लय नाचतो आई आज नाही पण गाडी म्हणलं तुझ्या आईने तीन अक्षरावर दोन अक्षरावर आणलं तर
झालं दाजी.
पेढा पेढा ठेवा ना हो गाडीला. पण एक ठेव बाबांच्या तिथं, पाहुण्यांचा फोटो करा ना.
<laughs> दाजी तर झोप.
उदबत्ती उदबत्ती लागेल शर्टला. ए ए दादा, बाबांना एक ठेव ना गाडीला आतमध्ये.
हा ये ना फोटो काढ. मोबाईल.
मला मागे जायला लागेल. अरे ह्यांचं चालू आहे, नॉर्मल काढतो फोटो.
पुढे पुढे नाही येत फोटो चांगला, सगळं कट होऊन.
तुझं बरं आहे तुला खरी आडवं. मग सेलिब्रेशन झालं आणि मग सगळ्यांना पेढे वगैरे वाटले. त्या अगोदर कॉफी वगैरे झालं होतं आणि ऊन भरपूरच होतं, त्यामुळे आम्ही बराच वेळ तिथे सगळेजण गप्पा मारत बसलो होतो. आणि हे असं छोटं किंवा मोठं सेलिब्रेशन असो, त्याच्यामध्ये वेळ तर आपला भरपूर जातो. आणि या निमित्ताने बघा रिलेटिव्हसुद्धा एकत्र येतात, भेटीगाठी होतात बघा. आणि मग म्हणजे असं कार वगैरे किंवा घर असो, मग त्याचे फोटोज आणि व्हिडिओजसुद्धा एका साईडला चालू होते. मग आम्ही फोटोज आणि काही व्हिडिओज घेतले, कारण की ते आपल्या मेमरीज तेवढ्याच राहतात की एखादी गोष्ट आपण खरेदी केली तेवढ्याच आपल्यासोबतसुद्धा त्याच्या आठवणी राहतात म्हणून. आणि मग बराच वेळ आम्ही तिथे ब बसलो, सगळी फॅमिली तिथे बसलो होतो. आणि आज ऊन तर भरपूरच होतं, कारण की होळी झाल्यानंतर ऊन वाढणारच होतं. पण आज चैत्र महिना म्हणजे मराठी नवीन वर्षातला पहिला सण होता, तर चैत्रपासून बघा ऊन भरपूर वाढतं, तरी पण गर्दी खूप होती सणादिवशीसुद्धा त्या ठिकाणी. आणि बहिणीच्या मुलीसुद्धा आल्या होत्या, तर त्यांचं म्हणजे फिरणं वगैरे एन्जॉयमेंट चालूच होती बघा. आणि कृष्णाची लोटबोट तर चालूच होती. आणि मम्मीसुद्धा म्हणजे मम्मी वगैरे भाऊ वगैरे सगळे आले होते, दादा वगैरे गाडी करून, तर ते पण बराच वेळ म्हणजे थांबले होते. मम्मीला छान वाटतं त्या निमित्तानेच म्हणजे मुलींच्या गाठीभेटी वगैरे पडतात बघा, आणि नातींच्या सुद्धा गाठीभेटी पडतात. बराच वेळ मग आम्ही तिथे आतमध्ये थांबलो होतो, कारण की बाहेर भरपूर गर्दी होती.
कधी करणार आहे मग अनिकेतचं झालं ना
आम्ही इकडं ते काय.
हे सगळे फोटोज आणि व्हिडिओज होईपर्यंत आम्हाला साधारणपणे पाच साडेपाच वाजले होते. आणि तिथून पुढे आम्हाला घरी जायचं होतं, दिदींना सासरे पाठवायचं होतं, तर त्यांच्याकडून आलेली शिदोरी आणि सोबत आमची शिदोरी त्यांना द्यायची होती. अशा बऱ्याच काही गोष्टी घरी गेल्यानंतर आवरायच्या होत्या. आणि हे जे गाडीचं म्हणजे ड्रीम आहे ते त्यांचं ड्रीम होतं, म्हणजे त्यांनी मम्मी पप्पांना गिफ्ट केलं होतं. आणि ते दोघे पण खूप हॅप्पी होते, मम्मी पप्पा आणि सोबत आमची सगळी फॅमिली त्या दिवशी. आणि पहिल्यांदा पप्पांनी म्हणजे गाडीमध्ये म्हणजे नवीन गाडीमध्ये बसून पहिल्यांदा त्यांनी ड्रायव्हिंग केलं, तर ते खूपच आनंदी दिसत होते त्या दिवशी. आणि चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि घरी गेल्यानंतर भरपूर काही गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओसोबत तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. चलो बाय.